Snow Music Studio.
आगे बढ़ो रोहिणी ताई, आप आगे बढ़ो.
मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार एकनाथरावजी खडसे यांनी मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून बोदवडे येथील भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी एकनाथरावजी खडसे यांचा निषेध करीत त्यांच्या पोस्टरला शेण फासलेले आहे. याच्याच विरोधात आज राष्ट्रवादी पवार गटातर्फे या विधानाचा विरोध केला गेला व एकेकाळी जे एकनाथरावजी खडसे यांच्या सोबत राहून वाढलेले आहे त्यांनीच या प्रकारे निषेध केले आणि त्यांनी खंत व्यक्त केली व या सर्व बाबींचा आज राष्ट्रवादी पवार गटतर्फे निषेध करण्यात आला आहे.
यांच्या संदर्भातला जो काही विषय चाललेला आहे त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करत असताना ती दोघेही नेते आम्हाला आदरणीयच आहेत. राज्याचे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या पातळीवरचे आरोप प्रत्यारोप ते एकमेकाच्या संदर्भातले आज काही नवीन नाही, परंतु ज्या संदर्भामध्ये आरोप केले जात आहेत त्या संबंधीचं आदरणीय खडसे साहेबांनी जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांच्या माध्यमातून जी बातमी त्यांना मिळालेली आहे त्यांच्या संदर्भातला जो काही विषय असेल खुलासा आणि हवाला देत म्हटलेला आहे. आज कोण कुठल्या पक्षात, उद्या कोण कुठल्या पक्षात काढले त्या नेत्याच्या संदर्भामध्ये इतकंच होतं ते करून त्या ठिकाणी हे केलेलं आहे. त्यामुळे आमचा आज या ठिकाणी आम्ही सारे काही या ठिकाणी जमलेलो असताना आम्हाला वाईट वाटलं. मतदारसंघामधला कुठलाही माणूस या कालच्या निषेधाच्या संदर्भामध्ये प्रत्येकाला केलंच तसं आहे. मग या संदर्भात जर विचार केला तर आदरणीय खडसे साहेबांनी या विधानभवनामध्ये या अर्थसंकल्पामध्ये जर म्हटलं असेल तर आमची देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी राहणार आहे की अनिल थत्तींनी जे आरोप केले असतील आदरणीय गिरीश भाऊंच्या संदर्भातले खरे की खोटे, या माध्यमातून जर खरं असेल तर खरं निघेल आणि खोटं असेल तर मात्र कारवाई करण्यात यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा मागणी करणार आहे.
जो त्यांनी जे कृत्य केलं ठीक आहे, वरिष्ठ नेते आहेत, वरिष्ठ नेते एकमेकावरती आगपाखड करू शकतात, परंतु आपण खालचे कार्यकर्ते आहोत, त्यांना एकच सांगणं आहे की आपण की निषेध करावा तर कसा करावा, त्या नेत्यांसोबत काम केलं.
हे आंदोलन हे मुंह में राम बगल में छुरी अशा मानसिकता असणाऱ्या कार्यकर्त्यांचं आहे. हे कार्यकर्ते हे आंदोलनजीवी आहेत. बोदवडच्या एवढ्या गंभीर समस्या असताना त्यांनी त्या समस्येवर कधीच आंदोलन केलेले नाही आहे. आणि ह्या अगोदर ते नाथाभाऊंचे कार्यकर्ते होते, परंतु ते त्यांचे संस्कार विसरले.
आगे बढ़ो रोहिणी ताई, आप आगे बढ़ो.